ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येयतर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. श्री. संतोष कुंडलिक धुमाळ यांना कृषी क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. पुणे युवा ध्येय. पुणे येथील ध्येय उद्योग समूह दैनिक युवा ध्येय वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार व इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येयाचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात धुमाळवाडी, तालुका फलटण येथील संतोष कुंडलिक धुमाळ यांना ध्येय राज्यस्तरीय कृषीभूषण पुरस्कार 2024 जाहीर झाला आहे. ते धुमाळवाडी येथील शेतकरी असून मल्चिंग पेपरवर पिकांची लागवड, औषध फवारणीसाठी ब्लोअरचा वापर अशा प्रकारे आधुनिक शेतीचा अवलंब करून शेती करतात. त्यांनी कृषी क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना ध्येय राज्यस्तरीय कृषीभूषण पुरस्कार 2024 जाहीर झाला आहे. सदर पुरस्काराचे वितरण श्रमिक पत्रकार भवन, गांजवे चौक, नवी पेठ, पुणे येथं दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. संतोष धुमाळ यांना ध्येय राज्यस्तरीय कृषीभूषण पुरस्कार 2024 हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे.